नमस्कार मंडळी, आज आपण बनवतो चविष्ट असं वांग्याचं भरीत. तर हे वांग्याचं भरीत बनवण्यासाठी गॅसवरती मी इथे जाळी ठेवलेली आहे आणि इथे वांगं मी नुसतं धुवून घेतलेलं आहे, याला तेल वगैरे काही लावलेलं नाही आहे. तसं वांगं आपल्याला याला सर्व बाजूने आलटून पालटून असं व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. देठाच्या बाजूने आणि बुडाच्या बाजूने व्यवस्थित भाजून झालं एक पाच मिनिटानंतर आपल्याला याला गॅसवरनं खाली काढून घ्यायचं आहे आणि ताटामध्ये ट्रान्सफर करून घ्यायचं आहे. आता अशा प्रकारे आपलं वांगं सर्व बाजूने व्यवस्थित भाजून झालेलं आहे. याची जी साल आहे ती आपण चमच्याचे किंवा सुरीच्या साहाय्याने काढून घ्यायची. गरम असतानाच आपल्याला याची साल काढून घ्यायची, नाहीतर नंतर आपल्याला ही साल काढणं थोडं अवघड जातं. आता देठाच्या साईडने रिव्हर्स पद्धतीने आपण उलटी अशी त्याची साल काढून घ्यायची आणि त्याला तिथे कट देऊन आपल्याला वांगं वेगळं करून घ्यायचं आहे देठापासून. आता हे जे वांगं झालेलं आहे त्याच्यामध्ये आपण कीड वगैरे नाही आहे ना याची आपण खबरदारी घ्यायची आणि जर तुम्हाला नको असतील तर या बिया तुम्ही काढून टाकू शकतात आणि नंतर हे मॅश करून घ्यायचं आहे. आता छान कढईमध्ये तेल घालून घ्यायचं आहे. इथे कमी तेलाचा वापर करायचा आहे कारण आपल्याला थोडीशी स्मोकी अशी यामध्ये फोडणी करायची आहे. आता यामध्ये पंधरा ते वीस पाकळ्या ठेचून मी लसूण घालून घेतलेलं आहे. छान लसूण आपल्याला खरपूस असा भाजून घ्यायचा आहे. यावरती आता आपण कांदा घालून घेणार आहोत. कांद्याचं प्रमाण इथे असं घेतलेलं आहे, जेवढा आपण वांग्याचा जो गर घेतलेला आहे तेवढ्याच प्रमाणामध्ये आपण यामध्ये कांदा घालायचा आहे. आता कांदा व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता इथे मस्त असा स्मोक झालेला आहे. अशा प्रकारे कांदा व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे. थोडा गॅस इथे मोठा ठेवायचा आहे. कांदा आपल्याला कुरकुरीत होईपर्यंत व्यवस्थित यामध्ये परतवून घ्यायचा आहे. आता कांदा छान परतून झाला की यामध्ये आपण टोमॅटो घालून घेणार आहोत. साधारण मध्यम आकाराचा एक बारीक टोमॅटो आपण यामध्ये चिरून घालून घ्यायचा आहे. छान टोमॅटो शिजेपर्यंत आपल्याला दोन मिनटं याला परतवून घ्यायचं आहे आणि टोमॅटो नरम करण्यासाठी आपण यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घेणार आहोत. आता इथे मीठ घातलेलं आहे आणि यावरती आता आपण बाकीचे मसाले घालून घेत आहोत. तर इथे एक चमचा लाल तिखट, हळद घालून घ्यायचे, थोडीशी धना पावडर घालून घ्यायचे आणि किंचितसर आपण यामध्ये गरम मसाला घालून घेणार आहोत. सर्व मसाले आपण व्यवस्थित एकत्र करून घेणार आहोत आणि मसाले आपले व्यवस्थित यामध्ये शिजण्यासाठी एक दोन मिनटं आपल्याला परतवून घ्यायचं आहे. हे मसाले व्यवस्थित परतवून झाले की यामध्ये आपण जे मॅश करून ठेवलेलं वांगं आहे ते घालून घेणार आहोत आणि आता आपल्याला सर्व पदार्थ एकत्र करून घ्यायचे आहेत. आता हे एकत्र झाल्यानंतर आपण यामध्ये थोडासा पाण्याचा हपका मारून घेणार आहोत, जेणेकरून सर्व जे भरीत आहे ते एकत्र होईल. आता अशा प्रकारे आपलं वांग्याचं भरीत झटपट तयार होतं आणि तुम्ही पाहू शकता आता मस्त तयार झालेलं आहे. वरून आपण कांदा आणि कोथिंबीर घालून गरमागरम सर्व करायचं आहे आणि नक्की ट्राय करा ही रेसिपी. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.